तर नमस्कार मित्रांनो, मी अमर साळे आणि चाललो, निघलो आता इथून कामावून आपण पहिल्या ठिकाणाहून. जिथे मी कामाला आलो होतो तिथून दुसरीकडे चाललो आज. तिथे काम झालं आपलं, ते काम संपून आपण दुसरीकडे चाललोय. लाल पल्लीला काय तिथे हा प्रवास सोलापूरचा आहे. सोलापूर ते पुणे हायवे हा खूप मस्त आहे नजारा बघा. पुढे टोल नाका आलाय, पुढे टोल नाका पण आलाय बघा. टोल नाका आहे आपला मोड कोणता आहे हा, मोडनिंबचा टोल नाका जवळपास नाही, दुसरा कोणता तरी पण आहे टोल नाका बघा. हे बघू शकता तुम्ही बघा, ट्रिपल सीट आजच नाही शेअर गाडीत मस्त. आणि आपण येऊ मस्त एकदम फ्रेश झालेलो आहे, मस्त निघलो आता आपल्या ठिकाणी. चला, आणि खूप बस पण फुल नाही, मस्त जागा भेटली बसायला पण, मागं बसलोय एकदम मस्त झोपून जाणार आता, आराम करणार मस्त. चला तसंच पुढे जाऊन पुढे जाऊन जेवण करू. जेवण काय करून निघलो नाही आपण, जेवण करत बोलले बोलले होते आपल्याला, पण आपण काय जेवण केलं नाही. आता पुढे जाऊन जेवण करू मस्त हॉटेलमध्ये. आपण टेंभुर्णी टेंभुर्णीमध्ये, सोलापूरची टेंभुर्णी आहे ही, जाफराबाद जालना जिल्ह्यातील टेंभुर्णी नाही. खूप मोठी टेंभुर्णी आहे, मोठं एकदम गाव, शहरात म्हणून तरी चाललं तसं चालत. इथं सर्वात जास्त रिअल इस्टेट इथंच आहे. तेवढी मोठी बघा, रोड पण मस्त आहे आणि दुकानं पण खूप मोठा मोठा आहेत. इकडेच तुम्हाला येरमाळा हॉटेल सगळं दिसेल ना, येरमाळा, शिवनेरी सगळे हॉटेल दिसेल या रोडने. आणि ह्याच रोडनं सगळे ते सत्याहत्तर यावंच लागतं. हे सर्व हॉटेल ह्या साईडला आहे, याच रोडला आहे. आतमध्ये पण आहे थोडेफार, पण खूप भारी आहे. हॉटेल रील स्टार पण इथेच आहे. खूप हॉटेल आहे, खूप ह्या रोडला एवढे मोठे खानावळ हॉटेल आहे, भयानक. गाडी काही बस काय आपली थांबत नाही. आणि हे हे हत्यार काय सांगा, खूप भारी आहे. परत कोणत्या ठिकाणी काय माहीत नाही, पण माऊली टुरिस्ट रेस्टॉरंट आहे, माऊली मोटर, जवळ सोलापूरचं म्हणलंच आहे, सोलापूर जिल्ह्यातलं. पण ठिकाण माहीत नाही कुठलं आहे. पण हे जवळपास समोर टोल नाका आहे आणि गाड्या अडवल्या का नाही काय माहीत नाही, पण टोल नाक्यावर काय होतं तुम्हाला माहीतच आहे. ही गाडी कर्नाटकची आहे, केरला आहे का कर्नाटक आहे काय माहीत नाही, पण आहे मस्त. आणि भाऊची गाडी एक नंबर सजली आहे. ओ हाय करा भाऊनं काय हाय केलं पाहिलं नाही अजून, पण भाऊ ना गाडी नंबर भाऊ जय मल्हार राज स्वप्नपूर्ती रामकृष्ण हरी कष्ट नीती आणि यश. हे भाऊना एक नंबर लिहिलं आहे. एम एच चौदा के ए अडतीस चौतीस, एक नंबर आयशर भाऊन सजवलं, एक नंबर डायरेक्ट. पाहून घ्या तुम्ही. हे टोल नाका कुठला आहे काय माहीत नाही, ज्याला माहीत आहे त्याला कमेंट करून सांगा हे टोल नाका कुठला आहे. भारी आहे, मोठा टोल नाका वाटतं जवळपास. लाईन लय मोठी लागली आहे तर काय भयानक हॉर्न तुम्ही ऐकू शकता. याला परत आले का बघा कोणतं गाव आहे बघूया. तर रनिंगमध्ये आपण पाहतो. आणि आता आपण चाललोय बस स्टँडमध्ये. बस स्टँड जवळपास हे बस स्टँड माहीत नाही, जवळपास इंदापूरचं बस स्टँड आहे. इंदापूरचं बस स्टँड आहे जवळपास, इंदापूरचं खूप मोठं बस स्टँड आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि ही इको व्हॅन बघू शकता, गाडी लालपरी आली बघा, लाल. हे आलं बघा इंदापूरचं बस स्टँड, खूप मोठं आहे इथं. म्हणजे गाडी क्रॉस करून, गाडी क्रॉस काही झाली नाही तिथे, मागं पुढं करून गाडी आणल्या पुढं. इंदापूर बस स्टँड बघूया आता. बस स्टँड इंदापूरला आलंय. इंदापूरला जायचं तर रात्री होती, काही दिसली नाही बरोबर. आता बघूया एवढं मोठं इंदापूर इंदापूरचं बस स्टॉप फारच छोटं आहे, काही जास्त एवढं मोठं नाही आहे. का मोठं आहे, आहे मोठं आहे हो इंदापूरचं बस स्टॉप खूप मोठं आहे. बघू शकता तुम्ही इंदापूरचं बस स्टँड. ही लालपरी हा एक नंबर पाहू शकतो तुम्ही.
इंदापूरचा बस स्टॉप. इंदापूरला बस स्टॉपला काही एवढी गर्दी नाही. रात्रीचे वाजलेत साडेनऊ. आता आपण थांबलोय हॉटेलवर, जेवणासाठी थांबलोय. गाडी थांबली जवळपास शिवसेना क्रीडा सेंटर. आणि चला भेटूया आता जेवण केल्यावर. चाललंय बघू शकतो तुम्ही, पूर्ण खाली आणि गाड्या आहेत लागतात, भरपूर गाड्या एकदम बघू शकतो तुम्ही एकदम सगळं. आणि आता आपण नाश्ता करणार आहे, जेवण करणार मस्त एकदम भारी. हॉटेल काय माहीत नाही हॉटेलचं नाव. हॉटेलचं नाव आहे हॉटेल बुद्ध आहे जवळपास. आणि इथं सगळ्या गाड्या लागल्या जवळपास, हे बघा सगळ्या गाड्या लागल्यात, एकदम मस्त आहे. पाहू शकता तुम्ही हॉटेल. हॉटेल मोठं मस्त आहे एकदम. आता घेतलं आपण, थांबलो इथं जवळपास हॉटेलवर थांबलोय आणि काहीतरी ऑर्डर करतो मस्त. काय करायचं कळे ना. तर एक सांगतो, आलू मटर सांगा, एक आलू मटर आणि रोटी सांगतो मस्त. चालेल, सांगितलं ऑर्डर दिली आता मस्त. एक काय झालं, एक आलू मटर दिली आणि दोन तंदूर रोट्या दिल्या.
काय सांगितलंय?
एक आलू मटर आणि दोन रोट्या दिल्या सांगितल्या.
एक आलू मटर आणि दोन
हां, आणि दोन रोट्या, एक पाण्याची बॉटल सांगितली. हां मस्त. एक छोटा स्प्राईट आहे का अडीचशेवाला? अडीचशेवाला स्प्राईट आहे,
ना.
अर्धावाला आहे तो नको. एवढा मोठा कोण पिणार आहे? पाण्याच्या बाटलीमध्ये सोबत अर्धा लिटरचं नाही पिणार. अडीचशेवाला किती मस्त बिल. हॉटेल एकदम मस्त आहे बघा, हॉटेल सगळं फुल भरलेलं आहे एकदम हॉटेल पूर्ण भरलेलं आहे डायरेक्ट, पूर्ण पूर्ण फुल. एक नंबर हॉटेल आहे. आणि इथं सकाळी बसचा नाश्ता पण भेटतो सकाळी सात ते अकरा. शिरा, उपमा, चहा, पोहे. तर हे महाराष्ट्र सरकारच्या बसचं मस्त आहे बा. चला पाहू आता का किती टाईम लागतो इथं आणि कशी सर्व्हिस, कशी क्वांटिटी आणि क्वालिटी कशी बघूया. गर्दी तर खूप आहे. रेट पण मनासारखा आहे, मस्त रेट आहे, म्हणजे जास्त हार्ड पण नाही एवढा की महागडं नाही म्हणून एवढं नाही. हा शंभर रुपये तरी स मिळतेच. आणि तंदुरी रोटी पंधरा रुपये तर आहेच. गाव कुठं पण म्हणजे सिटीमध्ये पण पंधरालाच आहे, इकडं पण पंधरा, पण काही विषय नाही, चांगला आहे. जेवण मस्त. पनीर, आलू मटर आणि आलू मटर आणि तंदूर रोटी आलेत मस्त. तर खाऊया बघा. चला करूया सुरुवात. मोबाईल थांबाचं नाव घे ना काही.
एक खाऊन बघूया पहिले. काका बसणे एक शांत आहे, बरी आहे. क्वांटिटी पण मस्त आहे आणि टेस्ट पण मस्त आहे. झालं जेवण झालं, आता सर्व झालं. आता मस्त काहीतरी आईस्क्रीम वगैरे खाऊ. आणि हॉटेल एकदम मस्त आहे, सर्विस पण मस्त आहे, टॉयलेटची सेवा पण भारी आहे, खूप भारी आहे एकदम, मस्त एकदम. आता घेतलं आपण, फोन घेतला मस्त आहे आणि चाललं खात खात बाहेर, खाऊन पिऊन जाणार आता मस्त आपली गाडी. गाडीत बसलं मस्त खाऊ दोन आईस्क्रीम खातो मित्रांनो मस्त. गार एकदम थंड आहे आणि मस्त लागतं खायला पण. या खायला झालं खाऊन मित्रांनो आपलं. आणि एक ज्येष्ठ नागरिक राहिला आहे बाहेर गाडीच्या, गाडी हॉटेलवरून निघत होती पण कंडक्टर साहेबांनी लोक मोजले पॅसेंजर आणि एक ज्येष्ठ नागरिक म्हणजे आजीबाई आहे जवळपास, त्या राहिल्यात. त्या आल्या इकडून तिकडून आल्या त्या, पण नाही काका होते जवळपास, दोन काका होते त्या आल्या. तर खरंच असे कंडक्टर आणि ड्रायव्हर साहेबांना माझा सलाम आहे की बुवा ते गाडी थांबून मोजून लोक विसरत नाहीत आणि खूप कंडक्टर आणि ड्रायव्हर खूप मस्त आहे. धन्यवाद असे ड्रायव्हर आणि कंडक्टर साहेबांना. मी ज्या गाडीत प्रवास करतो त्या गाडीचे ड्रायव्हर आणि कंडक्टर साहेब खूप मस्त आहे आणि ड्रायव्हर साहेब एकदम भारी गाडी चालवतो, एकदम सॉफ्ट आहे, काही ढंगळा मटंग नाही, खूप घाई पण नाही आहे, एकदम मस्त गाडी चालवतो आहे. चला मग मित्रांनो झोपतो आता. आता भेटू डायरेक्ट आपल्या डेस्टिनेशनवरच, जे की स्वारगेटला आहे. स्वारगेटला उतरणार आहे आपण, तिकडून मुंबईसाठी निघणार आहे, जाणार आहे मुंबईला जाणार आपण अंधेरीला, आपलं काम तिथंच असतंय. तर भेटूया, चला झोपतो मी आता. गुड नाईट सर्वांना.
मित्रांनो, आता आलोय अं, तिकडं सर पुणे स्वारगेट आहे बघा. आणि मी सध्या आज झोपेतून उठलो, झोपेतून झोपेतून उठून चाललं मस्त आरामशीर. आता अं, झोपून झालंय, झोपलो तो ड्रायव्हरनं कचाकच ब्रेक दाबलेलं आहे जोरा जोरानं, तर काय जमलं नाही बरोबर झोप. पण मी स्वारगेट पुणे मस्त मोठं लट आहे इथं. पाहू शकता. आता हे मी चाललोय आता बाहेर रिक्षा घेऊन. आणि काका आहे रिक्षावाले, काका एकदम मस्त माणूस आहे, एकदम मस्त समजून सांगितलंय. आणि मला लई झोप झोप आल्यामुळं काय सुचना. चला, आता लॉज बुक करू. लॉज बुक लॉजवर जाऊ अजून लॉज घेतलाय मस्त. आणि लॉज पाहू शकता तुम्ही, डबल बेड घेतलाय, एकटाच एकटाच आहे परत. आणि या आपलं टी व्ही बी सर्व आहे, परत बाथरूम पण आहे, या साईडला बाथरूम आहे. आणि झोपणार मस्त आज. आ, तुम्हाला मा माझा ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंट करून.